नमस्कार, मी आदर्श यशवंती अरुण शिंदे, प्रायव्हेट हायस्कूलचा माजी विद्यार्थी. मार्च दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या शालांत प्रमाणपत्र परीक्षेमध्ये मी अठ्ठ्याण्णव पॉईंट दोन शून्य टक्के गुण मिळवून शाळेमध्ये प्रथम क्रमांक मिळवला. सर्वप्रथम मला या वर्षभरात मार्गदर्शन केलेल्या सर्व शिक्षकांचं मी आभार मानतो. इयत्ता तिसरीमध्ये मी संस्थेच्या संघवी विद्यालयात प्रवेश घेतला. या शालेय जीवनात माझे शिक्षक अत्तार मॅम आणि पाटील सर यांचं मला मार्गदर्शन लाभलं. चौथीमध्ये मी संघवी विद्यालयाचा आदर्श विद्यार्थी सन्मान प्राप्त केला. इयत्ता पाचवीमध्ये मी प्रायव्हेट हायस्कूलमध्ये प्रवेश घेतला. इथे मला वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये सहभागी होण्याची संधी मिळाली. पाचवी आणि आठवीमध्ये होणाऱ्या स्कॉलरशिप परीक्षेत मी जिल्हा गुणवत्ता यादीत स्थान मिळवलं. सहावी नववीमध्ये होणाऱ्या डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक परीक्षेत मी दोन्ही वेळा द्वितीय फेरीसाठी पात्र ठरलो. सहावीमध्ये आमचे वर्ग शिक्षक महाजन सर यांच्या सहाय्यानं आम्ही आदर्श वर्ग सन्मान प्राप्त केला. तर नववीमध्ये आमचे वर्ग शिक्षक व्ही पी शिंदे सर यांच्या मार्गदर्शनात आम्ही दुसऱ्यांदा हा सन्मान प्राप्त केला. यावर्षी शाळेचा विद्यार्थी प्रतिनिधी होण्याची संधी मला मिळाली. नववी आणि दहावी ही दोन्ही वर्ष माझ्यासाठी खूप अविस्मरणीय आहेत. नववीला दहावीचा पाया समजलं जातं आणि हा पाया कर पक्का करण्याचं काम केलं आपले तेव्हाचे मुख्याध्यापक सतीश भोसले सरांनी. भोसले सर अत्यंत विद्यार्थीप्रिय होते. माझ्या शालेय जीवनात अनुभवलेलं सर्वात भव्य आणि दिमाखदार असं स्नेहसंमेलन नववीमध्ये झालं. यासोबत शाळेतील विविध उपक्रम, शालेय अल्पोपहार, वर्षा सहल, या क्रीडा महोत्सव असे उपक्रम अत्यंत उत्साहात साजरे झाले. भोसले सरांच्या प्रोत्साहनाने आणि पाठबळामुळे मी शाळेचा आदर्श विद्यार्थी बहुमान प्राप्त करू शकलो. पुढे दहावीचं वर्ष सुरू केलं आणि आपल्याला मुख्याध्यापिका म्हणून आदरणीय डेळेकर मॅम आल्या. डेळेकर मॅम यांनी वर्षाच्या सुरुवातीलाच नववीच्या अभ्यासक्रमावर, नववीच्या निकालावर स्कॉलर बॅच काढली आणि आम्हाला विशेष मार्गदर्शन द्यायला सुरुवात केली. प्रत्येक शनिवारी जादा तास होत असत आणि त्यावर पुढच्या आठवड्यामध्ये सराव परीक्षा होत. जेव्हा अभ्यासक्रम पूर्ण झाला तेव्हा संपूर्ण अभ्यासक्रमावर आमच्या दररोज परीक्षा सुरू झाल्या. आपले विषय शिक्षक आम्हाला ते पेपर तपासून देत आणि त्याबद्दलच्या सुधारणाही सांगत. या सगळ्या मार्गदर्शनाचा आम्हाला बोर्डाच्या परीक्षेत खूप उपयोग झाला. आपल्या माजी मुख्याध्यापिका डेळेकर मॅम, प्रभारी मुख्याध्यापक Jambhalikar sir, P M Joshi sir, Ganbawale sir, आमचे वर्ग शिक्षक जी एस जोशी सर यांनी आमच्याकडे नेहमीच विशेष लक्ष दिलं. यांसोबत Wathare ma'am, A U Kumbhar ma'am, Ballal sir, Redekar sir, S P Chavan ma'am यांनी आमच्यावर विशेष लक्ष ठेवून आम्हाला मार्गदर्शन केलं. आपल्या ग्रंथपाल कदम मॅम यांनी आम्हाला नेहमीच प्रोत्साहन दिलं आणि बोर्डाची परीक्षा झाल्यानंतर टॉपर कसं बनायचं या नावाचं एक पुस्तक भेट दिलं, जे मी थोड्या दिवसांपूर्वीच वाचून पूर्ण केलं.
त्याबद्दल मी आम्हा सर्व विद्यार्थ्यांकडून आपल्या सर्व शिक्षकांचं, पदाधिकाऱ्यांचं आभार मानतो. मित्रांनो, हे तुमचं दहावीचं शेवटचं वर्ष. बोर्डाची परीक्षा म्हणजे खूप अवघड असं काही टेन्शन घेऊ नका. जर आपण सुरुवातीपासून नियमित अभ्यास केला तर बोर्डाच्या परीक्षेमध्ये अवघड असं काय नाही. अगदी बोर्डाच्या परीक्षेच्या काळात सुद्धा मी माझा अवांतर वाचनाचा छंद चालू ठेवला होता. त्यामुळं आपण जर सुरुवातीपासून कन्सिस्टंट अभ्यास केला तर तुम्हाला नक्कीच बोर्डाच्या परीक्षेमध्ये यश मिळेल. त्यामुळं खूप नेहमी खूप मजा करा, शिका आणि आपली स्वप्न पूर्ण करा. सर्वांना माझ्याकडून खूप खूप सदिच्छा. धन्यवाद.